आज आहे चंद्रग्रहण, तर आज आणि उद्या ह्या 2 दिवसात हे आपल्याला ह्याचे जे नियम आहेत ते पाळावे लागणार आहेत. तर कोणते नियम पाळायचे आहेत, ग्रहण स्पर्श कोणता आहे, मोक्ष वेळ कोणती आहे किंवा वेध केव्हापासून आपल्याला पाळायचा आहे, त्यासोबत गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यायची, लहान मुलं वृद्ध असतील तर त्यांनी कोणती काळजी घ्यायची आणि ग्रहण काळात कोणत्या गोष्टी करू नये आणि वेध काळ कोणता असेल, तर सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर भाद्रपद पौर्णिमेस म्हणजेच रविवारी 7 आणि 8 सप्टेंबर रोजी हे खग्रास चंद्रग्रहण आहे ते होत आहे. तर हे चंद्रग्रहण आहे ते पूर्ण भारतातून पूर्ण स्वरूपात ते दिसणार असून युरोपातील Berlin, Geneva, London, Paris, Munich, Rome यासारख्या शहरात सुद्धा ते थोड्याशा स्वरूपात दिसणार आहे. तर हे जे खग्रास चंद्रग्रहण आहे याचा ग्रहण स्पर्श किंवा मोक्ष वेळ कोणती आहे, तर भारतीय प्रमाण वेळेनुसार खग्रास चंद्रग्रहणाचा स्पर्श 7 सप्टेंबर 2025च्या रात्री 9:57 असून ग्रहण मोक्ष मध्यरात्री 1:27 आहे. तर हे चंद्रग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहारात लागत असल्यामुळे चंद्रग्रहणचा वेध आहे हा 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:32 ग्रहण वेध सुरू होतो. तर वेध काळ आहे केव्हापासून आपल्याला पाळायचा आहे, तर बघा लहान मुलं, अशक्त, आजारी किंवा वृद्ध व गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी 5:10 हा वेध आपल्याला पाळायचा आहे. तर भारतीय वेळेनुसार या ग्रहणाचा स्पर्श रात्री 9:57 होईल आणि मोक्ष मध्यरात्री 1:27 होईल. तर या चंद्रग्रहणाचा वेध दुपारी 12:32 सुरू होईल आणि लहान मुलं, वृद्ध, आजारी व्यक्ती आणि गर्भवती महिलांसाठी वेधकाळ सायंकाळी 5:10 सुरू होईल. तर निरोगी व्यक्तीसाठी ग्रहण वेध म्हणजेच सूतक आपल्याकडे म्हणलं जातं, तर आरंभ कधी होतो आणि अशक्त व गर्भवती स्त्रियांसाठी ग्रहण वेध कधी होतो, तर या जगातील शहरानुसार गणिताने काढून दिलेले आहे. तर ज्या ठिकाणी ग्रस्तोदित चंद्रग्रहण दिसत आहे त्या ठिकाणी त्या त्या गावच्या सूर्योदयापासून ग्रहणाचा वेध सुरू होतो. तशी वेळेवरील म्हणजे तशी वेळ आपल्याला त्यांनी दिलेली आहे. तर ग्रहण काळामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत त्या टाळायच्या असतात. तर बघा ग्रहण काळात आपल्याला भोजन म्हणजेच आपल्याला या काळात काही खायचं प्यायचं नाही, तर ह्या गोष्टी पाळायच्या असतात. तर खगोलशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून चंद्रग्रहणाचे विशेष महत्त्व आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा परिणाम देश आणि जगावर दिसून येतो. हिंदू धर्मात ग्रहणाचा काळ अशुभ मानला जातो. या काळात पूजा अर्चा ते मंदिरापर्यंत सर्व काही बंद असतं. वर्षातील पहिले चंद्रग्रहण होळीच्या दिवशी झाले आणि दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण हे भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होणार आहे.
तर हे पूर्ण चंद्रग्रहण असेल तर याला ब्लड मून असेही म्हणतात. तर हे वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसतंय का नाही ते आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे वर्षातील शेवटचं चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे आणि हे चंद्रग्रहण भारतातील काही शहरांमध्ये दिसणार आहे. यामध्ये दिल्ली, मुंबई, चंदीगड, अहमदाबाद, जयपूर, लखनौ, पुणे, चेन्नई, बेंगळूर, हैदराबाद, कोलकाता इत्यादी शहरांचा समावेश आहे. भारताव्यतिरिक्त ते पश्चिम उत्तर अमेरिका, पूर्व दक्षिण अमेरिका, पॅसिफिक, अटलांटिक, हिंदी महासागर, युरोप, आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया इत्यादी देशांमध्ये सुद्धा दिसणार आहे. तर हिंदू धर्मात सूतक काळाचे विशेष महत्त्व आहे, जो ग्रहणाच्या काही तास आधी सुरू होतो. तर या काळात कोणत्याही प्रकारचे शुभकार्य करण्यास मनाई आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या सुमारे 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो आणि अशा परिस्थितीत 7 सप्टेंबर रोजी दुपारी 1:57 भारतात सूतक काळ सुरू होईल आणि जो ग्रहणाच्या समाप्तीसह संपेल. म्हणजे ज्यावेळी सूतक काळ सुरू होतो तो काळ ज्यावेळी ग्रहण संपतं त्यावेळेस सुरू होतो. म्हणजेच आपल्याला 2 वाजल्यापासून हा सूतक काळ सुरू होतोय. तर ह्या सूतक काळात काही नियम पाळतात, म्हणजेच की पूजा करण्यास मनाई असते. तर आपल्याला देवपूजासुद्धा या दिवसात टाळली जाते आणि गर्भवती महिलांनी या काळात घरातून बाहेर पडायचं नसतं. तसंच सूतक काळात केस कापू नयेत किंवा नखे कापू नयेत. सूतक काळात सर्व अन्न पदार्थामध्ये आपल्याला तुळशीची पानं घालून ठेवायची आहेत आणि सूतक काळात आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढे देवाचे जप, मंत्र याचा जप करायचा असतो. तर या ग्रहण काळात गर्भवती महिलांनी खास करून जास्त काळजी घ्यायला लागते. जसं की गर्भवती महिला आहेत त्यांनी सुई, कात्री, चाकू यासारख्या टोकदार वस्तू असतात त्यांचा वापर करणं टाळावं. अशा वस्तूंचा वापर किंवा स्पर्श अशुभ मानला जातो, त्यामुळे आरोग्याचा त्रास होण्याची शक्यता वाढते. तर गर्भवती महिलांनी चंद्रग्रहण थेट पाहू नये. ग्रहणाच्या काळात चंद्राच्या किरणांना अशुद्ध मानले जाते, जे गर्भात असलेल्या बाळावर वाईट परिणाम करू शकते. तर ग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी शक्यतो घराबाहेर न पडणं योग्य ठरतं. विशेषतः रात्रीच्या वेळी नाईट लँडिंग आणि अंधाऱ्या ठिकाणी जाणं टाळा. तर चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न बनवणं आणि ग्रहण करणं दोन्ही पण टाळायचं आहे. असं म्हणलं जातं की ग्रहणामुळे अन्न दूषित होतं आणि ज्यामुळे गर्भधारणेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर घरात आधीपासून तयार अन्न असेल तर त्यात तुळशीची पानं घालून ठेवायची. तुळस अन्न शुद्ध ठेवण्यास मदत करते. तर ग्रहण काळात शांतीने घरात राहा आणि धार्मिक मंत्राचे जप करा. तसेच हनुमान चालिसा, गायत्री मंत्र याचा उच्चार करणं या काळात शुभ मानलं जातं. तर ग्रहण संपल्यानंतर पवित्र जलाने स्नान करा आणि शक्य असल्यास गंगाजल वापरा. स्वच्छ नवीन वस्त्र परिधान करा. ग्रहण संपल्यानंतर दानधर्म करा, ज्यामुळे शुभफळ प्राप्त होते.
तसेच चंद्रग्रहणाच्या ह्या काळात आपल्याला चुकूनही देवी देवतांच्या मूर्तीला स्पर्श करायचा नाही, असं करणं निषिद्ध मानलं जातं. तसेच मंदिरात सुद्धा प्रवेश करायचा नसतो. ग्रहण काळात कोणत्याही सुनसान किंवा मशानभूमीसारख्या ठिकाणी सुद्धा जायचं नसतं. असं मानलं जातं की या काळात नकारात्मक शक्ती या काळात जास्त प्रभावी असतात आणि त्या आपल्यावर हावी होऊ शकतात. तर चंद्रग्रहणाच्या काळात वाईट बोलू नये, कोणाशी वादविवाद करू नये आणि ग्रहण काळात मंत्र जप, स्तोत्र पाठ, ध्यान करणं खूप फायदेशीर ठरतं. तर या काळात संयम ठेवून मंत्राचा जप केल्याने अनेक पटीनं जास्त फळ मिळतं. त्यामुळे ओम नमो नारायण या मंत्राचा 8000 वेळा जप तुम्ही करू शकता. तर चंद्रग्रहणाच्या काळात तयार केलेले अन्न फेकून द्यावे किंवा ते गाय किंवा कुत्र्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर दुधापासून बनवलेल्या वस्तूमध्ये तुळस टाकावी आणि शास्त्रानुसार ग्रहणाच्या वेळी गायत्री मंत्राचा जप करणं खूप फायदेशीर असतं आणि असं केल्याने व्यक्तीला जीवनातील अडीअडचणीपासून मुक्ती मिळू शकते. त्यामुळे तुम्ही या काळात गायत्री मंत्राचा जप करू शकता. ग्रहण सुरू होण्यापूर्वी दान करण्यासाठी तीळ, धान्य, वस्त्र, फळं घरात आणून ठेवावे आणि दान करण्याचा संकल्प करावा. यानंतर ग्रहण संपल्यावर म्हणजेच तुम्ही दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी या वस्तू दान कराव्यात. चंद्रग्रहण संपल्यानंतर परिधान केलेले कपडे काढून धुवून टाकावेत आणि स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे घालायचे आहेत. तसेच पांढऱ्या वस्तूचे दान करणं शुभ मानलं जातं आणि ग्रहण काळात महादेवाच्या महामंत्राचा जप करणं सुद्धा खूप प्रभावी मानलं जातं. आपण महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता या काळात. तर असे हे जे नियम असतात ते शक्यतो लहान मुलं किंवा गर्भवती महिलांनी जास्त करून पाळणं ठीक असतं. तर तुम्हाला जेवढं शक्य होतंय तेवढं तर तुम्ही पाळू शकता. आणि तुम्हाला अन्न कसं बऱ्याच ठिकाणी अगोदर केलेलं असेल तर त्यामध्ये तुळशीपत्रसुद्धा ठेवून ते तुम्ही नंतर ग्रहण संपल्यानंतर ते ग्रहण करू शकता. श्री स्वामी समर्थ.